मुंबई उपनगरात विशेषतः भांडूप रेल्वे स्थानक परिसरात अपघातांच्या वाढत्या घटनांमुळे प्रवाशांचा जीव धोक्यात आलाय. या पार्श्वभूमीवर भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी पूर्व उपनगर तालुका समितीने महत्त्वाचे पाऊल उचललंय. या पक्षाच्या वतीने रेल्वे प्रशासनाला सादर करण्यात आलेल्या निवेदनात मुंबई रेल्वे प्रवाशांचा प्रवास सुरक्षित करण्यासाठी तातडीने ठोस उपाययोजना करा, अशी जोरदार मागणी करण्यात आली. पत्रात नमूद करण्यात आलंय की मागील 10 वर्षात एकट्या मुंबईत 29,970 नागरिकांनी रेल्वे अपघातांमध्ये आपला जीव गमावलाय. ही आकडेवारी धक्कादायक असून प्रशासनाच्या दुर्लक्षाची तीव्र झलक यातून दिसून येते. जर निवेदन देऊनही यावर तात्काळ कारवाई केली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा कम्युनिस्ट पक्षाचे आकाश बागुल यांनी दिलाय. मुंबईतील कामगार, विद्यार्थी, महिला आणि विविध क्षेत्रातील नागरिक लोकल ट्रेनद्वारे दररोज प्रवास करतात. मात्र अर्धवट सोयी सुविधा, गर्दी आणि अपुरे ट्रेन सेवेचे वेळापत्रक यामुळे दरवर्षी शेकडो जण अपघातांचे बळी ठरतायत. भांडूप, विक्रोळी, मुलुंड, ठाणे, कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ, बदलापूर, कसारा आणि कर्जत या भागातून लाखो प्रवासी दररोज मुंबईकडे प्रवास करत असतात. हे प्रवासी सकाळच्या वेळी जीव मुठीत घेऊन लोकलमध्ये चढतात आणि संध्याकाळी घरी परतताना पुन्हा त्याच धोक्याचा सामना करतात. या मार्गावरील गर्दी, उशीर व गैरसोयींमुळे त्यांचा प्रवास अत्यंत त्रासदायक आणि जीवघेणा ठरतोय. याच पार्श्वभूमीवर कम्युनिस्ट पक्षाने चार प्रमुख मागण्या केल्या आहेत. दर 3 मिनिटांनी लोकल सेवा सुरू करावी, लोकलच्या डब्यांची संख्या वाढवावी, लोकलची सेवा वाढवावी आणि प्रवाशांची आणि इंजिनची लक्षात घेऊन कराव्यात. कम्युनिस्ट पक्षाच्या स्थानिक प्रतिनिधींनी हे निवेदन भांडूप रेल्वे स्थानक मास्तर यांच्याकडे दिलं असून त्याची प्रत सीएसटीएमच्या डीआरएम यांनाही पाठवण्यात आली आहे. या निवेदनावर पक्षाचे प्रतिनिधी सुभाष पाटणकर यांच्या सह्या असून त्यांनी प्रशासनाकडून तातडीने कृतींची अपेक्षा व्यक्त केली आहे. आता प्रश्न एकच आहे, रोजच्या प्रवासात जीव गमावणाऱ्या हजारो प्रवाशांनंतर तरी प्रशासन जागं होणार का? ब्युरो न्यूज, शहर मुंबई.